मागणीमुक्त आणि समस्यामुक्त सांगली करणार. भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुधीर दादा गाडगीळ यांचा वचननामा प्रसिद्ध. मागणीमुक्त सांगली आणि समस्यामुक्त सांगली असे अभिवचन असलेला वचननामा आज सांगली विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष व महायुतीचे उमेदवार आमदार सुधीर दादा गाडगीळ यांनी प्रसिद्ध केला. पुढील 5 वर्षांमध्ये हा वचननामा काटेकोरपणे अंमलात आणणार असल्याचे आमदार गाडगीळ यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.
5 वर्षापर्यंत प्रयत्न राहणार आहे. पुढील 5 वर्षात माझ्या मतदारसंघातील सांगली शहर तसेच ग्रामीण भागातील 13 गावे या ठिकाणी कोणतीही मागणी किंवा प्रश्न शिल्लक ठेवायचा नाही असा मी निर्धार केला आहे. सांगली शहरात मतदारसंघात क्रीडा क्षेत्रात विकास करण्याचा मी ठरवले आहे. येथूनच ऑलिम्पिक स्पर्धेसाठी मोठ्या संख्येने खेळाडू जावेत ही माझी इच्छा आहे. सांगली विधानसभा मतदारसंघातील सर्व रस्त्यांची एक ॲक्शन प्लॅन, कॅन्सर उपचारासाठी रुग्णालय उभारणी तसंच कौशल्य विकास केंद्र, रोजगार निर्मिती करणारे उद्योग तसेच छत्रपती शिवाजी स्टेडियम, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुलाची उभारणी, नवीन ST depot तसेच EST portal, कौशल्य विकास केंद्राची स्थापना, कोल्हापूर विमानतळ शहरीकरणाचा प्रश्न कायमचा सोडवण्यासाठी आता मंजूर करून आणलेली योजना मार्गी लावणे, सांगली पेठ आणि सांगली कोल्हापूर रस्त्याचे रुंदीकरण करणे, काँक्रिटीकरण करणे तातडीने पूर्ण करणे, सांगलीतील नाट्यगृह तातडीने उभे करणे, सांगलीतील 5 स्टार फळ मार्केट या पुढील 5 वर्षांवर अजेंडा डोळ्यासमोर ठेवला आहे.